स्वित्झर्लंडमधील दावोस इथं सुरू होत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेतून राज्यात सर्वदूर गुंतवणूक आणण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री या परिषदेत सहभागी होण्यासाठी राज्याच्या शिष्टमंडळासह आज पहाटे रवाना झाले. या परिषदेत नागरी क्षेत्रातील आव्हानं, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शाश्वत विकास या विषयावर मुख्यमंत्री विचार मांडणार आहेत. तसंच या परिषदेत प्रथमच विक्रमी असे 3,10,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना दिली.
महाराष्ट्राकडे एक वेगळ्या अपेक्षेने जगभरातले लोक पाहतात आणि महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास देखील मोठ्या प्रमाणावर परदेशी कंपन्या आग्रही आहेत, इच्छुक आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर MOUs होतील आणि खऱ्या अर्थाने जे MOUs होतील ते मोठ्या प्रमाणावर त्याचं कन्व्हर्जन होईल, एक्झिक्युशन होईल. मागच्या वर्षी 1,37,000 कोटीचं MOU झाले आणि जवळपास 76% MOUचं एक्झिक्युशन झालं, कन्व्हर्जन झालं आणि त्यामुळे याही वर्षी गेल्या वर्षापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येईल.
या परिषदेत उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या दालनाचं देखील मुख्यमंत्री उद्घाटन करतील. या परिषदेदरम्यान मुख्यमंत्री प्रमुख उद्योग, गुंतवणूकदार, विविध देशांच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत.